बाब्या, इथं का बसलाय रे तू मच्छरदानीत? मच्छरदानी वर. ए सोन्या, माझं पिल्लू, माझं पिल्लू, का बसलो गो बाबा? भलं नाही का तुला? तेवढं गुणाच आहेस माहीत आहे वरबाडायला. कान चिवल्याचे, कान चिवल्याचे, डोळे चिवल्याचे, पाय. बस तिथं. आला स्पायडरमॅन होतोय लगेच. वरती कुठं चालला आगाव बोक्या? एकदम मांजर ही लय आगाव आहे, लय आगाव आहे, लय आगाव आहे. सारखं वरबडत असते. कसं वरबडते बाई लय. सोड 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 सोड. तुझ्या नक्या लय बाबा तीक्ष्ण आहे त्या, नक्या लय तीक्ष्ण आहे त्या. गबस की, किती भांडखोरापणा. एवढ्या लहान वयात चांगलं नाही असं भांडखोरापणा. कळगुट आहे, कळगुट आहे एक नंबरचा. अरे कुठं पळतो रे, कुठं पळतो? बस बस आहे. सोड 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 सड सड सड. पांढरं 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 पांढरं, चिकनं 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 चिकनं, डोळा काळा निळा काळा निळा, मस्त मस्त मावडे. बे बघते बघते बघते. ए सोड सोड सोड. म्हणजे किती कळ काढतो, कळ काढण्यात हुशार आहे ना. अगं माऊ झोप बरं, झोप झोप झोप. झोप मोड केली, झोप मोड केली. ए बास कर की, किती आगाऊपणा करतो, आगाऊपणा आगाऊपणा करतो किती. ए सारखं बरबडतोय की. ए गबस की जरा. अरे तुला प्रेमानं घेतलेलं कळतं का नाही? चिडकायलंय बाबा हे. चिडकं माव आहे, चिडकं माव आहे. बस की आता आगावपणा. अगं बाई मस्त मस्त, माझं सोनं आहे, माझं सोनं आहे, माझं सोनं आहे, चिकनं चिकनं आहे. असा धरला का नाही मग काय नाही करतेच, काय चालत नाही मग. तरी पण वरबाडत, तरी पण वलबाडते. सोनं माझं, कान चिवल्याचे, डोळे चिवल्याचे, नाक चिवल्याचे आणि हात चिवल्याचे. नक्या कुठं आहे त्या नक्या तुझ्या? लय वरबाडतो र. डोळा काळा निळा काळा निळा, मस्त मस्त चिकना बाब्या माझा चिकना. तू लाड करतेला कळत नाही सोन्या. हे जर बसायचं चांगलं आहे ठिकाण, वरनं लघवी करायची नाही.
उतर कुठं पण मुततो.
नाही नाही, तसं नाही, त्याला वळण आहे. पिल्लू, माझं पांढरं पिल्लू. अगं हे कान बकी, कान बकी. हे बघ, हे बघ, असं असं कर, फाजीलपणा करतो. गब्बास गा बसायचा.
पप्पाने पनीर जरी नाही आणलं तर आलू पालक करायचा. आलू घेतल्या ते आता.
बटाटे, बटाट्याची गाडीच बंद पडली.
आलू आलू लय भारी. मग लय भुका लागलेलं आम्हाला त्यावेळी, माहिती आहे का? विचारच केला नाही कसला आम्ही. आण रोट्या, आण रोट्या.
पांड्याला पण.
होय मग.
असू दे, असू दे, बरं झालं त्याला दिलंच ते. ऐ.
रोटला म्हणलंय भुका लय, आम्ही विचारच नाही केला तर कसं.
बाब्या बाब्या बाब्या, सोन्या सोन्या सोन्या, खाली उतरू नको.
तरी त्याचं पाण्याच्या बाटलीचं बिल चुकलं. त्यानं पाण्याच्या बाटलीचं बिलच घेतलं नाही.
बरं झालं, फ्री केलं असेल तेवढं एवढ्या जेवणावर. तरी आपल्या कोल्हापूरसारखं जेवण आहे, अनलिमिटेड, किती खावा कोल्हापूरचं, आहे का नाही? चिवल्या बाब्या बाब्या, ते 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 तडतंय कसं मनानं का.